नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, हर हर महादेव. शिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज 8 मार्चला महाशिवरात्र आहे आणि या दिवशी महादेवांच्या पूजेला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी महादेव हे पृथ्वीवर जागृत अवस्थेत असतात. बघा, प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये, प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेव आजच्या दिवशी हे जागृत अवस्थेत असतात आणि यासाठीच आपण महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा हे करायचे असतात. या दिवशी तुम्ही जर का काही उपाय केले तर याचे रिझल्ट हे तुम्हाला लवकर बघायला मिळतात, कारण आज महादेव हे जागृत अवस्थेत आपल्या पृथ्वीवर असतात आणि त्यामुळे तुम्ही जेवढे पण महादेवांचे उपाय कराल त्याचं फळ तुम्हाला हे नक्कीच मिळतं. तुमच्या घरात जर का आजारपण असेल, काही करून आजारपण जात नसेल, त्याचप्रमाणे पैशाच्या समस्या असतील, इतर कटकटी असतील, त्याचप्रमाणे वाद विवाद भांडणं असतील, पैसा टिकत नसेल, तर तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, यासाठी तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला महादेवाच्या मंदिरातून ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. बघा, यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या घरात असलेलं आजारपणही नावालाही राहणार नाही. तर आपल्याला कोणती वस्तू घरी घेऊन यायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. महाशिवरात्र ही भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाला होता. या दिवशी महादेवांची प्रत्येक घरात, प्रत्येक शिवमंदिरात पूजा केली जाते, व्रत उपासना केली जाते. त्याचप्रमाणे आपल्याला देखील आपल्या घरामध्ये असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही, जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय तुम्ही घरी देखील करू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील करू शकतात. आता हा उपाय तुम्ही तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. जसं की पैसा टिकत नसेल, नोकरी लागत नसेल, यश कामात मिळत नसेल, यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक काळी मिरी घ्यायची आहे. बघा, काळी मिरी घेताना ती चांगली घ्या, खराब झालेली तुटलेली मिरी घेऊ नका. एक काळी मिरी घ्या, 7 काळे तीळ घ्या. बघा, पांढरे तीळ नाही तर काळे तीळ तुम्हाला 7 घ्यायचे आहे. 7 काळे तीळ आणि एक काळी मिरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन बसायचं आहे. तुम्ही हा उपाय मंदिरात करणार असाल तर तुम्ही ह्या वस्तू मंदिरात घेऊन जा, तिथे हा उपाय करू शकतात. जर का तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर घरी अगोदर तुम्हाला शिवलिंगाची पूजा करायची आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक काळी मिरी आणि 7 काळे तीळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला महादेवांचं मनोमन नमस्कार करायचा आहे, तुमची इच्छा महादेवांना प्रकट करायची आहे आणि यानंतर तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. बघा, 108 वेळाच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जास्त वेळा बोलला तरी चालेल, कमीत कमी एक माळ तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही ओम नमः शिवाय म्हटला तरी चालेल किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हटला तरी चालणार आहे.
तुम्हाला हे उजव्या हातात घेऊन तुम्हाला हे बोलायचं आहे मंत्र आणि यानंतर तुम्हाला महादेवाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. तुम्ही जर का महादेवाच्या मंदिरात हा उपाय करणार असाल तर तुम्हाला तिथेच शिवलिंगावर या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुम्ही जर का हा उपाय घरी करणार असाल तर तुम्हाला ह्या वस्तू हा उपाय घरी केल्यानंतर 108 वेळा तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप केल्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला महादेवांना सांगायची आहे. कठीणातील कठीण इच्छा तुमची पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे. बघा, या दिवशी महादेव हे जागृत अवस्थेत असतात आणि जर का तुम्ही हे उपाय या दिवशी केले तर तुमच्या ह्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील, नक्कीच पूर्ण होतील. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे तुमच्या घरात जर का एखादी व्यक्ती आजारी असेल, आजारपण सारखं सारखं येत असेल, काही करून आजारपण जात नसेल किंवा एखादं मूल सारखं आजारी पडत असेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला 7 बोरं घ्यायची आहे. बोरं स्वच्छ धुवून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि ही बोरं तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायची आहे. एक बेलाचं पान अर्पण करायचं आहे. महादेवांना नमस्कार करायचा आहे. बघा, हा उपाय करत असताना तुमचे विचार हे पॉझिटिव्ह पाहिजे, भावना चांगल्या पाहिजे. महादेव, आपण जी इच्छा महादेवांना सांगत आहात किंवा आपण ज्या कारणासाठी हा उपाय करत आहोत तो ते कारण किंवा ती इच्छा पूर्ण होत आहे अशी भावना ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे की माझ्या घरातील ह्या व्यक्तीचे आजारपण जात आहे, हा आजार नाहीसा होत आहे, माझ्या घरातील ही व्यक्ती बरी होत आहे अशी भावना ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर हे जे आपण 7 बोर वाहिलेले आहे त्यातील एक बोर आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. बघा, महादेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ह्या व्यक्तीचा आजारपण नाहीसं कर, ह्या व्यक्तीला बरं कर, ह्या व्यक्तीचा आजार पूर्ण नष्ट कर. आणि त्यानंतर तुम्हाला एक बोर घरी घेऊन यायचा आहे. महादेवांचा प्रसाद आशीर्वाद म्हणून तुम्हाला हे बोर त्या आजारी व्यक्तीला खायला द्यायचं आहे. यामुळे तुमच्या त्या आजारी व्यक्तीतील आजारपण हा लवकर बरा होईल, लवकर कमी होईल, त्याचा आजारपण नावालाही राहणार नाही. तर हा उपाय देखील कारागीर उपाय आहे. हा उपाय देखील तुम्ही आज महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. एक बोर घरी आणून प्रसाद म्हणून त्या व्यक्तीलाच तुम्हाला खायला द्यायचा आहे की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या आजारी व्यक्तीला तुम्हाला हे बोर खायला द्यायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची की ह्या व्यक्तीचं आजारपण हे लवकर जाऊ दे. तर हे दोन उपाय तुम्ही आजच्या दिवशी करू शकतात. याचबरोबर तुम्हाला आज महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा करायची आहे. होतील तेवढ्या सेवा करा, होतील तेवढे मंत्र स्तोत्र जप करा, महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घ्या, जल अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा. दुधाने अभिषेक करत असताना कच्च्या दुधाचाच तुम्हाला वापर करायचा आहे. तर या गोष्टी तुम्ही आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.